शेवटी झालं होत्याचं नव्हतं. काही झालं तरीसुद्धा नागराजने जो खोटारडेपणा केलेला असतो त्यामुळे अर्जुन आणि सायली खूपच अस्वस्थ असतात. प्रतिमा खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला सायली प्रतिमाला बोलते, प्रतिमा आत्या घाबरू नका, तुम्ही आगीला एवढं का घाबरता? प्रतिमा आत्या जे काही असेल ते स्पष्टपणे बोला, मला तुमच्याशी बोलायचं आहे प्रतिमा आत्या, प्लीज. प्रतिमा आत्या तुम्ही जर का मला काही सांगितलं तर बरं होईल ना. त्यावेळेला प्रतिमा काहीच बोलत नसते. प्रतिमाला काय करावं तेच कळत नसतं, ती खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला सायली स्वतःशीच बोलते, नक्की काय चालू आहे प्रतिमा आत्यांच्या मनात, मला तर समजतच नाही. पण प्रतिमा आत्या काही बोलल्या तर मला कळेल ना. तेवढ्यात मात्र सायली प्रतिमा आत्याला बोलते, प्रतिमा आत्या हे तुमचं दिवसेंदिवस होत चाललंय. खरं सांगायचं तर स्वतःच्या मनाला विचारा, घाबरून जगून काय उपयोग आहे? तुम्ही आगीला का घाबरता आणि आत्ता तुम्हाला आगीजवळ कोणी नेलं होतं? बोला प्रतिमा आत्या बोला. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, सायली खरं सांगायचं तर मला कसं सांगू तेच कळत नाही. त्यावेळेला सायली बोलते, प्रतिमा आत्या जे काही असेल ते सांगा. त्यावेळेला लगेच सायली असं बोलताच प्रतिमा आत्या सगळ्या घडलेला प्रकार सायलीच्या कानावर घालते. तेव्हा मात्र सायली म्हणते, हे असं कसं काय होऊ शकतं? नाही, मला शांत बसून चालणार नाही. मला या गोष्टीचा काहीतरी सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. जोपर्यंत या गोष्टीचा मी सोक्षमोक्ष लावत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेवढ्या तिथे अर्जुन आलेला असतो आणि अर्जुन बेडरूममध्ये येताच सायली अर्जुनला म्हणते, अर्जुन सर साईटला या ना. आणि ते अर्जुनला साईटला घेते आणि सगळं सत्य अर्जुनच्या कानावर घालते. तेव्हा मात्र अर्जुन बावचळतो आणि म्हणतोय, कसं काय शक्य आहे? म्हणजे एखादा व्यक्ती आपल्याच माणसाबाबतीत असं कसं काय वागू शकतो? त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर तुम्हाला कळतंय का, आपण जरी तोंडाने सांगितलं तरी कोणीही विश्वास ठेवणार नाही. एक वेळ रविराज काका विश्वास ठेवतील कारण त्यांचं प्रतिमा आत्यांवरती प्रेम आहे, पण तो व्यक्ती मात्र हे सगळं मान्य करणारच नाही. तो परत एकदा स्वतःचा खोटेपणा अगदी लपवूनच ठेवेल. मी तुम्हाला काय म्हणते अर्जुन सर, प्लीज ऐकाल का? त्यावेळेला अर्जुन बोलतो, मिसेस सायली बोला ना. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अर्जुन सर एक गोष्ट लक्षात घ्या, मी मगाशी येताना रविराज काकांच्या घरासमोर C C T V camera बघितला. म्हणजे घरासमोरच्या आवारात जे काही घडत असेल ते त्या सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झालं असेल, बरोबर ना?
हे ऐकून मात्र अर्जुन बोलतो, अगदी बरोबर. त्यावेळेला लगेच सायली बोलते, प्लीज अर्जुन सर प्लीज लवकरात लवकर ते C C T V footage मिळवा, कुणी डिलीट करायच्या आत. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही काळजी नका करू, सगळं काही आपल्याला मिळून जाईल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आणि तसंही मला आता या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मित्र रविराज सर खूपच घाबरलेले असतात. ते स्वतःशीच म्हणत असतात, काय चाललंय प्रतिमाच्या आयुष्यात, आता कुठे प्रतिमा रिकवर होत होती आणि खरं सांगायचं तर प्रतिमा ज्या पद्धतीने वागत होती ते बघता मला तर असंच वाटत होतं की सगळं काही नीट होणार, पण आता नाही. का देवा का मी सगळं काही नीट करायला जातो आणि तू मात्र मला तोंडघशीच पाडतोस. देवा प्लीज असं नको ना करूस. तेवढ्यात मात्र सायली तिथे येते आणि सायली रविराज सरांना बोलते, रविराज काका तुम्ही अजिबात काळजी करू नका, प्रतिमा आत्याला काहीच होणार नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. रविराज काका एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुमच्या सोबत आहे आणि प्रतिमा आत्याला मी काहीच होऊ देणार नाही, हा माझा शब्द आहे. त्यावेळेला मात्र रविराज सर सायलीच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि म्हणतात, सायली बाळा माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तूच यातून आम्हाला बाहेर काढू शकतेस हे मला चांगलंच माहिती आहे. पण सायली बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा जे काही झालं ते भयानक झालं, प्रतिमाच्या बाबतीत परत तोच प्रकार घडला, खरंच मला या गोष्टीचा त्रास होतोय त्रास. तेवढ्यात मात्र अर्जुन मोठ्याने बोलतो, मिसेस सायली काम फत्य. तेव्हा मात्र सायली अर्जुनला बोलते, खरंच अर्जुन सर? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, बायको तू सांगितलंस आणि तुझा अर्जुन हे काम करणार नाही असं होणार का? तेव्हा मात्र रविराज सर बोलतात, सायली अर्जुन कसलं काम, म्हणजे तुम्हाला सांगायचं असेल तर मला सांगा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सांगतो ना, पण आधी घरच्यांना सगळ्यांना बोलव आणि मिसेस सायली जा प्रतिमा आत्यांना सुद्धा बाहेर घेऊन या, कारण काहीही झालं तरी मिसेस सायली प्रतिमा आत्याला ती गोष्ट कळलीच पाहिजे. जर का एखादा माणूस आपल्याशी वाईट वागत असेल तर असा हायपर होण्यापेक्षा त्या माणसाला पुरून उरलं पाहिजे. तेव्हा लगेच सायली बोलते, हो मला त्यांचा कॉन्फिडन्स असा डगमगू द्यायचा नाही आहे, तर त्यांच्यात कॉन्फिडन्स आणायचा आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मी आहे ना, तुम्ही जा. आणि तेवढ्यात रविराज सर सुमन नागराज यांना सगळ्यांना खाली बोलवतो.
तेव्हा लगेच नागराज बोलतो, दादा रे काय झालं, वहिनी बरी आहे ना? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, हो खरंच नागराज काका तुला वहिनीची एवढी काळजी आहे? त्यावेळेला लगेच नागराज बोलतो, अर्जुन अरे असं का बोलतोस, माझी एकुलती एक वहिनी आहे आणि खरं सांगायचं तर तिची काळजी असणार नाही तर कुणाची असणार? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अच्छा अच्छा कळेलच ना. तेवढ्यात प्रतिमा त्यांना घेऊन सायली खाली आलेली असते. त्याच वेळेला अर्जुन विचारतो, प्रतिमा आत्या बरी आहेस ना तू? त्यावेळेला प्रतिमा बोलते हो. त्यावेळेला लगेच रविराज सर बोलतात, काय झालंय अर्जुन, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल बघू. त्यावेळेला अर्जुन बोलतो, स्पष्टच बोलतो, मला खोटेपणा करायचाच नाही आहे, पण खरं सांगायचं तर सिनियर तुला विश्वास ठेवावा लागणार, प्लीज तुझा लॅपटॉप आणतोस का? आणि तेव्हा लगेच लॅपटॉपला अर्जुन त्याच्याजवळचा पेनड्राईव्ह कनेक्ट करतो ज्याच्यामध्ये C C T V footage असतं. तेव्हा लगेच नागराज बोलतो, अर्जुन हे सर्व काय चालू आहे? त्यावेळेला लगेच सायली बोलते, एका माणसाने जे कृत्य केलंय ना त्याची सगळ्यांना दाखवण्याचा तो व्हिडिओ आहे, त्याची चांगलीच रवानगी आता जेलमध्ये करायची आहे. तेव्हा मात्र नागराज खूप घाबरतो आणि त्याला अगदी घाम फुटतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, काय आहे? त्यावेळेला अर्जुन तो पुरावा दाखवतो. व्हिडिओ स्टार्ट केल्यानंतर व्हिडिओमध्ये जे काही दिसतं ते बघून रविराज हादरतात आणि त्याच वेळेला रविराज नागराजच्या सनसनीत कानाखाली मारतात आणि नागराजला म्हणतात, लाज नाही वाटली तुला? अरे तू असं का वागलास प्रतिमाच्या बाबतीत? त्यावेळेला लगेच सायली बोलते, रविराज काका थांबा, प्रत्येक वेळेला प्रतिमा आत्यांवरती होणारा अन्याय आपणच का दूर करायचा? प्रतिमा आत्यांनी सुद्धा अन्याय दूर करण्यासाठी काही ना काहीतरी ठोस पावलं उचलली पाहिजेत. आणि खरं सांगायचं तर प्रतिमा आत्या ज्या पद्धतीने वागतायत ती पद्धत चुकीची आहे. प्रतिमा आत्या, या माणसाने तुमच्याशी जे काही वागलं, तुम्हाला त्या आगीत ढकलण्याचा प्रयत्न केला, हे तुम्ही लपवून का ठेवलात? हे जर का तुम्ही तेव्हाच सांगितलं असतं तर या अशा नालायक माणसाच्या नांग्या कधीच ठेचल्या असत्या. तेव्हा मात्र सुमन बोलते, खरंच लाज वाटते या माणसाची. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, प्रतिमा आत्या असं डगमगून जाणं किंवा हातावर हात घेऊन बसणं हे आपलं कर्तव्य नाहीये, तर तू अन्यायावरती लढ ना, अन्यायासाठी लढत जा. तेव्हा मात्र प्रतिमा पुढे होते आणि नागराजच्या सणसणीत कानाखाली देते आणि प्रतिमा नागराजला म्हणते, खरंच एक नंबरचा नालायक माणूस आहेसच तू, पण या घरात राहायच्या लायकीचा सुद्धा नाहीस. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, नागराज अरे कुठे कमी पडलो मी, सगळं काही तुझ्या मनासारखं केलं, कधीच कोणत्या गोष्टीत तुला त्रास दिला नाही आणि तू मात्र तू मात्र माझ्या बायकोला जीवे मारण्याचा प्रयत्न केलास. तुझ्यासारख्या माणसाला तर मी कधीच माफ करणार नाही. तुला तर मी चांगलाच धडा शिकवणार, तुझी लायकी तुला दाखवणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र नागराज खूपच हादरलेला असतो. त्यावेळेला नागराज मोठ्याने बोलतो, थांबा, मान्य आहे मी जे काही केलं ते चुकीचं केलं, पण एक शेवटची संधी तर द्या मला. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने ओरडतात, संधी वगैरे काही नाही, इथनं चालतं पडायचं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नागराजसारख्या माणसाला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.